जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरज कोल्हापूर चाळीतील ढाण्या वाघ आयुष्मान वैभवजी कांबळे यांची बहूजन समाज पार्टी सांगली जिल्हा सचिवपदी निवड. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील आरोग्य व कला पंढरीबरोबर राजकीय केंद्रबिंदू असलेल्या मिरज नगरीचे निर्भीड व्यक्तिमत्व वैभव बालवयात असताना शासकीय दूध डेअरीमध्ये कार्यरत असणाऱ्या वडिलांचे छत्र हरपले. अत्यंत बिकट परिस्थितीत आई, बहीण, भाऊ यांचा भार आपल्या कोवळ्या खांद्यावर घेऊन कुटुंबाला आकार देत छोटासा चिकन सिक्स्टी फायचा उद्योग व्यवसाय करत समाजासहितही जोपासले. पडेल ते काम करत मिरवेज मिरज रेल्वे जंक्शन अंतर्गत रेल्वे रुळाची कामे, पाणीपुरवठा ते मोबाईल टॉवरची कामं करत कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी चित्त्याची चपळता, हत्तीचं बळ अंगी बाणून भारतीय संविधानिक विचारांचा वारसा जपत विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर समाजाला शासनकर्ती बनण्यासाठी प्रथमतः दोन हजार पंधरामध्ये मान्यवर काशीरामजी व बहन मायावती यांच्या अधिकृत राजकीय पक्ष बहुजन समाज पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून सामील होत. सामाजिक चळवळीबरोबर राजकीय चळवळ हाती घेऊन मिरज विधानसभा अध्यक्ष म्हणून कार्यरत झाले आणि पंचक्रोशीत बहुजन समाज पार्टी सामर्थ्यशाली केली. या कार्याची दखल रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विश्रामबाग सांगली इथे आयोजित विधानसभा व लोकसभा निवडणूक दृष्टिकोनातून कार्यकारिणी बैठकीत सन्माननीय डॉक्टर हुलगेशभाई चलवादी, आयुष्मान सुदीप गायकवाड, आयुष्मान काळूराम चौधरी, आयुष्मान अप्पा लोकरे, डॉक्टर शंकर माने यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ देऊन आयुष्मान वैभव कांबळे यांची बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा सचिवपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली. सदर प्रसंगी बहुजन समाज पार्टी सांगली जिल्ह्यातील आजी माजी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या या निवडीबद्दल मिरज येथील सामाजिक कार्यकर्ता ग्रुपचे सर्वेसर्वा प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने व तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक जलाम सलीमभाई अत्तार, पत्रकार संघटना मित्रमंडळींच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.